पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. शहरात वाहन चोरीचे प्रकार वारंवार घडत असताना आता तर चोरट्यांनी पोलिसांनाच आव्हान दिलंय. वाहन चोरांनी सर्वसामान्य नागरिकांसह पोलिसांचीच वाहने चोरी करण्याचं धाडस दाखवलंय. ही वाहने थेट पोलीस आयुक्तालयासमोर चोरीला गेली आहेत. त्यामुळे वाहन चोरांना आता पोलिसांचा धाक राहिला आहे की नाही असा सवाल नागरिकांनी उपस्थित केलाय. मतदान प्रक्रियेच्या कालावधीत पोलीस प्रशासन गुंतलेलं असताना चोरट्यांनी पोलीस आयुक्तालयासमोरील पार्किंगमधून तीन दुचाकी लंपास केलाय. या प्रकरणी अद्याप गुन्हा दाखल करण्यात आला नसल्याची माहिती आहे. बारा मे ते चौदा मे या कालावधीत ही वाहने चोरीला गेल्याचं समजतंय. शहरात मागील सव्वा तीन वर्षात शहरातून चोवीस कोटी अडुसष्ट लाखांची पाच हजार आठशे बावीस वाहने चोरीला गेली आहेत. त्यात दुचाकी, रिक्षा आणि चारचाकींचा समावेश आहे. शहरभर सीसीटीव्हीचे जाळे असूनही पोलिसांच्या दुर्लक्षामुळे हे वाहन चोरटेही सापडत नाही आणि चोरीची वाहनेही मिळत नाही. पोलिसांच्या नाकावर टिचून चोरट्यांनी ही वाहने चोरी करण्याचं धाडस करून दाखवलंय. त्यामुळे खऱ्या अर्थानं वाहन चोऱ्या रोखण्याचं पोलिसांसमोर एक मोठं आव्हान आहे. गेल्या काही वर्षांपासून वाहन चोरी ही पुणे पोलिसांसमोरील खऱ्या अर्थानं डोकेदुखी ठरतीये. मात्र आता पोलीस आयुक्तालयासमोर पार्क केलेली वाहने देखील सुरक्षित नसल्याचं दिसून आलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.